नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत बाजरी पिकाचे व्यवस्थापन. तर बाजरीची व्हरायटी आपण बाजरी पेरलेली आहे US 7711. तर ही बघू शकता, ह्याचं कणीस पण भरपूर लांब पडतं आहे. हे आता सध्या पोटऱ्यात आलेली आहे, म्हणजे बघू शकता कशी आहे तर हे कणीस. तर सुरुवातीला काय, ज्यावेळेस पेरणी करतात, बाजरी पेरणी करीत असतानाच खताचं व्यवस्थापन करायला पाहिजे, जेणेकरून नत्र, स्फुरद आणि पालाश ह्या तिन्ही घटक असतील ह्या खतांचा वापर करायला पाहिजे सुरुवातीलाच. कारण की आपण बाजरीला एकच वेळेस पुन्हा नंतर जरी लागला तर नत्रच देत असतो. फक्त DAP 10-26-26 दोन प्रकारचे किंवा आणखी ज्याच्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश हे तिन्ही घटक चांगल्या प्रकारे असते देऊ शकता. तर आपण बघू शकता ही बाजरी आपली 7711 ही बाजरी आहे. तर हिला उत्पन्न पण चांगलं आहे आणि चांगल्या पद्धतीने आलेली आहे. तर पहिला डोस पुन्हा पहिला डोस आपण नत्राचा 15 दिवसाच्या नंतर द्यायचा आहे. जरी आपल्याच्याने ज्यावेळेस पेरणी करताना जर आपल्याकडून जर राहून गेला असेल, राहिला असेल तर आपण 15 दिवसानंतर पहिल्या आंबवणीच्या टायमिंगला देऊ शकता. त्याबरोबर युरिया आणि आपल्याला जे काही खतं टाकायचे आहेत, नत्र, स्फुरद आणि पालाश, ज्यामध्ये चांगले प्रकारे घटक आहेत हे तिन्ही पण ते देऊ शकता. पहिला डोस आपल्याला 15 दिवसांनी द्यायचा नत्राचा आणि नंतर दुसऱ्या डोस आपल्याला पुन्हा परत 15 दिवसांनी द्यायचा असा. तर तुम्ही बघू शकता आमच्याकडून थोडीशी पाण्याच्या कमतरतेमुळे थोडं खत व्यवस्थापन चुकलं होतं. चुकलं म्हणजे आपल्याला देता नाही आलं. तर ही बघू शकता आपण नत्र हिला दिलतं तर हिरवीगार आहे, ही बघू शकता. दुसरी जी आहे तिला आपल्याकडून आला नाही, युरिया टाकला नाही आपण, कारण की पाणी नसे, थोडं ताण बसला, लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळं. तर बघू शकता ही पिवळी दिसते, पिवळ्या पद्धतीने दिसते आणि लहानपण आहे. हे बघू शकता ही लहानपण आहे, कारण की नत्र नसल्यामुळे ही पिवळी पडली. आणि ही ही जर बघितलं आपण तर हिरवीगार आहे, कारण की हिला नत्राचं 15 दिवसाचा पहिला डोस आणि दिलता आपण, त्यामुळं हे चांगले हिरवीगार पण आहे आणि वाढ पण भरपूर झाली. आपण पलीकडे बघू शकता ही बारीक आहे, त्यामुळंच थोडंसं नत्र हे 15 दिवसाच्या नंतर 15-15 दोन टप्पे करून आपण नत्र द्यायला पाहिजे. तर ही बाजरी आपली US 7711 आहे. युरिया टायमिंगला जर दिला तर बघू शकता ह्यामध्ये किती फरक जाणवतोय. ही पिवळी आहे आणि ही हिरवीगार आहे. तर खताचं व्यवस्थापन करीत असताना आपण टायमिंगनुसार करायला पाहिजे, वेळेवर पाण्याचं आणि खताचं नियोजन करायला पाहिजे.
दुसरी गोष्ट म्हणजे बाजरीची पेरणी करीत असताना आपण म्हणतो की दाट पाहिजे, पण दाट न करता आपण बघू शकता ही ठोंब किती मोठा झालेला आहे, एकच ठोंब. असे थोडी पातळ केल्याच्या नंतर हे बघू शकता किती जुमडे धरलेले आहेत. एका झाडाला एका बियाला इतकले जुमडे होऊ शकतात. तर त्यामुळं काही एवढी दाट पेरायची गरज नाही. दाट जर पेरली आपण तर जुमडा होणार नाही आणि एकच धांड सरळ जाईल, त्यामुळं उत्पन्न पण कमी होईल. अशा पद्धतीने आपण थोडी पातळ पेरली तर चांगलीच आहे, कारण की तिला हवा पण लागते आणि उत्पन्न पण भरपूर होते. तुम्ही बघू शकता अशी ही व्हरायटी आहे आपली बाजरीची. हिला नत्र कमी पडल्यामुळे ही पिवळी दिसत आहे.